नमस्कार सर्वांना. 9 जून पुष्य नक्षत्र आहे. हा दिवस खूप खास आहे आणि खास यासाठी आहे की या दिवशी रविवार आहे. ह्याला आपण काय म्हणतो? रवि पुष्य नक्षत्र म्हणतो. तर 9 जून खूप खास आहे. तुम्हाला काही पण जर प्रॉब्लेम असेल, तुमच्या लाईफमध्ये कुठल्याही समस्या असेल तर या दिवशी केलेल्या उपायाने त्या नक्कीच सुटतील. प्रयत्न करणं आपलं काम आहे, यश देणं हे परमेश्वराचं काम आहे, पण हा दिवस खूप खास आहे म्हणून या दिवशी तुम्ही काही मी उपाय सांगणार आहे ते नक्की करून बघा. व्हिडिओला सुरुवात करते, पण त्याआधी जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि जर तुमच्या काही समस्या असेल तर त्या तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकतात. तर 9 जूनला तृतीया तिथी आहे. या तिथीला आपण जया तिथीसुद्धा असं म्हटलं जातं. तर जया म्हणजे काय? तर विजय. रविवार आहे, पुष्य नक्षत्र आहे, तृतीया तिथी पण आहे, हे सर्व या दिवशी एकत्र आलेलं आहे म्हणून हा दिवस खूप खास आहे. जर तुम्ही या दिवशी कोणाकडून जर पैसे घ्यायचे असेल तुम्हाला, म्हणजे जर तुम्ही कोणाला उसने दिलेले पैसे असेल आणि ते जर तुम्हाला परत देत नसेल तर तुम्ही ह्या दिवशी मागून बघा, ते तुम्हाला नक्कीच इग्नोर करणार नाही. तुमचे जर अडकलेले काही पैसे असेल तर ते नक्कीच तुम्हाला मिळतील. नवीन काम, नवीन व्यापार, नवीन नोकरी, कुठलंही काम नवीन तुम्ही या दिवशी सुरुवात करू शकतात. फक्त या दिवशी लग्न करत नाही, बाकी सर्व शुभ काम तुम्ही या दिवशी सुरू करू शकतात. या दिवसाला एवढी व्हॅल्यू का आहे? तर पुष्य नक्षत्र शनीचे नक्षत्र आहे. पुष्याचे ईश देव गुरु बृहस्पती आहे. पुष्य नक्षत्र कधी येतो? तर चंद्रमा आपल्या कर्क राशीमध्ये जेव्हा येतो तेव्हा पुष्य नक्षत्र येतं, म्हणून चंद्रमा पण ॲक्टिवेट होतो. चंद्रमा आपल्या मनाचा कारक आहे. या दिवशी ज्युपिटर पण ॲक्टिवेट होतो, जे आपल्या नशिबाचे कारक आहे, आणि शनी पण ॲक्टिवेट झालेले असतात, जे आपले कर्माचे कारक आहे. पुष्य नक्षत्राला एक रूम समजा, म्हणजे जिथे आपले जे काही चांगले किंवा वाईट जे काही कर्म आहे ते तिथे सगळे स्टोअर होतात आणि जर तुम्ही चांगले कर्म केलेले असेल तर त्याचे चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे आणि वाईट जर केलेले असेल तर हा दिवस पश्चाताप करण्याचा दिवस आहे. तिन्ही ग्रहांची कृपा मिळवण्यासाठी यापेक्षा चांगला दिवस कुठलाही नसणार आहे. रविवार असल्यामुळे सूर्य पण या दिवशी ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहे. शनिदेवामुळे जर तुम्हाला काही आजारपण आलेले असेल, साडेसाती असेल, तुमच्या कामामध्ये जर काही विलंब होत असेल, तुमची कामे जर मार्गी लागत नसतील तर हा दिवस या सगळ्यांसाठी खूप खास आहे. खास आहे म्हणजे जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याच्यापासून आराम हा मिळणार आहे. तर काय करायचं आहे या दिवशी? चंद्रमा व बृहस्पतीची जो काही धातू आहे, ज्याला आपण मेटल म्हणतो, तर ते तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायचं आहे.
तर गुरुचं मेटल म्हणजे धातू कोणता आहे तर सोनं आहे आणि चंद्रमाचा धातू हा चांदी आहे. तर या दिवशी तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुमच्या पॉकेटमध्ये मावेल एवढं थोडं सोनं किंवा चांदी घेऊन यायची आहे. तुम्हाला जर सोनं घेणं जर पॉसिबल नसेल तर तुम्ही एक तांब्याचा तांब्यासुद्धा घेऊन येऊ शकता. तर सोनं, चांदी किंवा तांब्याचा तांब्या आणल्यानंतर तुम्हाला ते देवघरामध्ये ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि नंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर बघा, तिजोरीमध्ये ठेवल्यावर आता हे तुमचे धातू राहिले नाही तर हे तुमचं चुंबक बनलेलं आहे. हे घरामध्ये सर्व प्रकारची सुख, शांती, समाधान, धन, समृद्धी आकर्षित करण्याचं एक चुंबक आहे. करून तर बघा, तुम्ही म्हणाल असं थोडी असतं, पण करून तर बघा, त्याचे रिझल्ट हे पॉझिटिव्ह आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर जे लोक मुलाबाळांपासून चिंतित असेल किंवा ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल, मुलांच्या करिअरसाठी, व्यापारासाठी, नोकरीसाठी जे चिंतित असेल तर त्या पॅरेंट्सनी काय करायचं आहे, त्या पालकांनी पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे आणि शिवपिंडीवर दुधात केसर टाकून अर्पण करायचं आहे. त्यानंतर विष्णू भगवानांना पिवळी चण्याची डाळ अर्पण करायची आहे. तृतीया तिथी आहे पण वृद्धी योग या दिवशी बनत आहे. वृद्धी नावातच ह्याचा अर्थ आहे. वृद्धी म्हणजे काय, तर जे काम तुम्ही करायला घेणार आहात त्याच्यात तुमची प्रगतीच होणार आहे. तुम्ही या दिवशी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठीचा खूप छान दिवस आहे. या दिवशी तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. स्टीलचे भांडेसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. शनीचा मेटल आहे, खरेदी करा, नक्कीच तुमच्या घरामध्ये बरकत होण्यास सुरुवात होईल. हा पुष्य नक्षत्र सोमवारी पण आहे. या दिवशी ध्रुव नक्षत्र आहे. ध्रुव नक्षत्र काय म्हणते, जे काम तुम्ही कराल ते दुसऱ्यांसाठी उदाहरण बनेल, इतकी तुम्हाला त्याच्यामध्ये वृद्धी होणार आहे. धनकृपा व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर रविवारी म्हणजेच 9 जूनला दक्षिणावर्ती शंख घेऊन या, त्यात थोडेसे तांदूळ भरा आणि त्याच्यामध्ये एक चांदीचा कॉईन ठेवायला विसरू नका. या दिवशी स्थापित केलेला दक्षिणावर्ती शंख हा आपल्याला खूप विशेष फायदा देणार आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही गाडी सुद्धा खरेदी करू शकता. कुठलंही शुभ काम या दिवशी तुम्ही करू शकतात. हा पुष्य नक्षत्र तुम्ही सुख समाधान आणि वृद्धी करणाराच ठरणार आहे. तुम्हाला यानंतर काय करायचं आहे, एक छोटासा उपाय सांगते, तोही नक्की करून बघा. आपल्याला एका आयुर्वेदिक दुकानामध्ये जायचं आहे आणि तिथे शंखपुष्पीची जड किंवा त्याला आपण मूळ म्हणतो तर ती घेऊन यायची आहे आणि ती तुम्हाला घरी आणल्यानंतर देवघरामध्ये ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि ही जे काय तुम्ही दक्षिणावर्ती शंखाचं जे काय मूळ आणलेलं आहे किंवा काडी आणलेली आहे तिला एका चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायचं आहे आणि ती चांदीची डब्बी त्याच दिवशी खरेदी केलेली असावी. आणि ही चांदीची डब्बी आपल्याला तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुम्हाला तुमची तिजोरी नसेल तर जिथे तुम्ही पासबुक ठेवतात किंवा तुमचे जे काही आपले पुस्तकं आपण जिथे ठेवतो पासबुकचे वगैरे असे जे आपले महत्त्वाचे जे कागदपत्र असतात तर तिथे ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. नाही तर तुमची वर्किंग बॅग जी आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारचे हे थोडेफार उपाय आहे ते तुम्हाला 9 जूनला म्हणजेच रविपुष्य नक्षत्राच्या दिवशी नक्की करून बघायचे आहे. अतिशय शक्तिशाली हा दिवस आहे आणि 100 काय तुम्हाला हजारो पटीने त्याचं फळ हे मिळणारच आहे. तुमचे सर्व अडकलेले कामं हे पूर्ण या दिवशी नक्कीच होणार आहे. त्यानंतर सर्व घरातल्या सदस्यांनी एकत्र बसून 11 वेळा हनुमान चालिसाचं वाचन करायचं आहे आणि तेही मोठ्याने करायचं आहे, मनातल्या मनात करायचं नाही. त्यानंतर रविपुष्य नक्षत्र ह्या वर्षी 3दा आलेला आहे, म्हणजे आता 9 जूनला आहे, त्यानंतर 7 जुलैला आहे आणि 4 ऑगस्टला पण आहे. तर त्याचे काय उपाय करायचे आहे तर ते तुम्हाला नंतर सांगेल, पण आत्ता 9 जूनसाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहे, नक्कीच करा. जे काय तुमचे थांबलेले काम असेल तर त्याला नक्कीच स्पीड मिळेल आणि हा खूप छान दिवस आहे, त्याचा लाभ घ्यायला विसरू नका. त्यानंतर जर तुम्हाला तुमचे फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स जर कोणी असेल, तुम्हाला जर त्यांना शेअर करायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. त्यांचासुद्धा म्हणजे ह्या दिवसाचा तेही नक्कीच फायदा घेतील, त्यांच्याही घरामध्ये धनवृद्धी होईल, त्यांचे पण जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होतील आणि नक्कीच तुम्ही सर्वजण ह्या उपायाने मालामाल व्हाल. तर तुमच्या तरीही जर काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला विचारू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.